आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मिरज शहर महिला संघटिका शाकिरा जमादार ह्या राष्ट्रवादीत जाऊ नये यासाठी शिवसेना उबाठाच्या उपनेत्यांची विनवणी सुरू केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते शरद कोळी यांनी मिरजेत येऊन शाकिरा जमादार यांची भेट घेतली. त्यांच्या समवेत शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. शिवसेनेशी एकनिष्ठ असणाऱ्या कट्टर शिवसैनिक शाकिरा जमादार यांच्यासारखे शिवसैनिक कोणत्याही परिस्थितीत पक्षप्रवेश करून दुसऱ्या पक्षात जाणार नाहीत, असा दावा शरद कोळी यांनी यावेळी केला. दबाव आणून पक्षप्रवेश केला जात असल्याचा आरोप शिवसेना उपनेते शरद कोळी यांनी केला आहे. यावेळी शिवसेनेचे शंभूराज काटकर, संजय काटे, तानाजी सातपुते, महादेव हुलवान, दिलीप नाईक, सुजाता इंगळे, वैशाली पोद्दार आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
नाराजी वगैरे नाही, पण काही पदाधिकारी पक्षातून दुसऱ्या गटात जाणार असं माहिती मिळाली होती. परंतु काही इथल्या पदाधिकाऱ्यांनी ती मला सांगितल्यानंतर पक्षाची जबाबदार म्हणून मी इथल्या संपर्क प्रमुखांशी चर्चा झाली, ती थोडं आउट ऑफ आहेत आणि म्हणून मी स्वतः या ठिकाणी खरी माहिती घेण्यासाठी आलो. पण चर्चाही केली शाकीर भाभीसोबत. त्यांनी सांगितलेलं आहे की मी कुठल्याही पक्षात जाणार नाही आणि जी चर्चा चालू आहे ती सगळी खोटी आहे. उलट यांना पक्षात येण्यासाठी काय विरोध गट प्रयत्न करत आहे, परंतु एकनिष्ठ शाकीर भाभीचे जे काम आहे ते उद्धव साहेबांच्या शिवसेनेत राहून उद्धव साहेबासोबतच राहून काम करणार असे त्यांनी ठाम विश्वास दिलेला आहे. आणि जी अफवा उठलेली आहे ती अफवा साफ खोटी आहे. ती अफवा म्हणजे स्वतःच्या भाकरीवर डाळ वढण्यासाठी काय विरोध गट प्रयत्न करते, पण त्यांच्या गळालाही शाकीर भाभीचा मासा लागणार नाही आणि शाकीरा भाभी जी आहे ती उद्धव साहेबासोबत कायम राहणार आणि उद्धव साहेबासोबतच काम करणार आहेत. त्यांच्याशी बोलून काही छोटे मोठे काही विषय होते ती त्यांचा विषय सगळं आता सॉल्व्ह झालेला आहे, त्यांचं प्रश्न सगळं मिटलेलं आहे. त्यांनी इथून पुढच्या काळात आतापर्यंत ठामपणे काम केलेलंच आहे, पण इथून पुढच्या काळात देखील उद्धव साहेबांचे सरकार या महाराष्ट्रात आणण्यासाठी, महिला आघाडीचं काम मजबूत करण्यासाठी त्यांनी उद्धव साहेबासोबतच राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ते कायमस्वरूपी राहणार आहेत, यात कुठेही शंका नाही. परंतु विरोधकांना या माध्यमातून सांगतोय, असे तुम्ही पदाधिकाऱ्यावरती इच्छा नसताना देखील दबाव आणण्याचा प्रयत्न करता, तुम्ही पक्षात घेण्याचा प्रयत्न करताय. तुम्ही तुमच्या मागं तुम्ही जे आज ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तुमच्या मागं बिलकुल जनता नाही. फक्त तुम्ही स्वतःच झेंडा घेतलेला आहे, तुम्ही स्वतःच नाचताय, स्वतःच वरडताय, अशी तुमची परिस्थिती झालेली आहे. तुम्हाला शाबासकी देण्यासाठी किंवा पाठीमागं तुम्हाला घोषणा देण्यासाठी देखील एखादा कार्यकर्ता नाही. जर कार्यकर्ता गोळा करायचा असेल तर तुम्हाला पैसे वाटावं लागते, तर पैसे द्यावं लागते, तर अशी तुमची परिस्थिती झालेली आहे. परंतु उद्धव साहेबांच्या शिवसेनेमध्ये ज्या ज्या ठिकाणी सभा आहे त्या ठिकाणी बसायला जागा अपुरी पडत आहे, बसायला जागा मिळत नाही. पण तिकडं शिंदे मिंदे अजित पवार गटात तुम्ही बघितलं असाल की माणसं भाड्यानं द्यावं आणावं लागते, ती माणसाला बिर्याणी खावं घालावं लागेल, माणसाला दारू द्यावं लागते, गाड्या घोड्या द्यावं लागते. एवढंच नाही तर त्यांना रोजगार देऊन तुम्ही माणसं आणताय, अशी तुमची हालत झालेली आहे. त्यामुळं उद्धव साहेबांच्या कडवट शिवसैनिक असणाऱ्या पदाधिकारी असणाऱ्या शाकिरी बाबीच्या नादाला तुम्ही लागू नका.